सोलापुरातील गुरुनानक चौक हे अपघात प्रवण क्षेत्र बनले आहे. या चौकात एकूण सहा रस्ते येऊन भिडत असल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही. अशातच या चौकामध्ये सिग्नलची व्यवस्था असूनही ते बंद असल्यानं त्याचा उपयोग वाहतुकीला होत नाही. काल रविवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास गुरुनानक चौकाकडून अशोक चौकाकडे जाणाऱ्या एम एच तेरा आर ब्याऐंशी पासष्ट क्रमांकाच्या छोटा हत्ती या चारचाकी वाहनाने एम एच तेरा सी डब्ल्यू अठ्ठावीस अडुसष्ट या क्रमांकाच्या दुचाकी वाहनाला मागून जोरात धडक दिल्याची घटना घडली आहे. आपल्या मार्गाने अशोक चौकाकडे जाणाऱ्या तरुण दुचाकीस्वारास मागून धडक दिल्यानंतर वीस ते पंचवीस फूट वाहनधारकाला अक्षरशः फरफटत नेले. त्यामुळे बबलू शेख नामक अठ्ठावीस वर्षीय तरुण वाहनस्वार गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच जखमी तरुणाचे मित्र घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तात्काळ आपल्या मित्राला उपचारासाठी दवाखान्यात हलवले. छोटा हत्ती चालकाच्या बोलण्यावरून त्याने मद्यप्राशन केल्याचे जाणवले. प्रत्यक्षदर्शींनीही त्याने मद्यप्राशन केल्याचा संशय व्यक्त केला. याआधी वेगाने येणाऱ्या छोटा हत्ती वाहनधारकाने आपल्या रिक्षाला कट मारले असून आपण बालंबाल बचावल्याचं एका महिलेनं सांगितलं.
ह्याला पण पाठीमागून आला, आम्हाला धडकत होता माहित आहे का?
बर.
आमचा रिक्षावाला साईडला घेतला का पुढे येऊन धडकाला बघा त्यानं.
हे कुठून तुम्ही त्याला हे करताय पा पाटला?
इकडूनच आला आम्ही पण, त्यांना पण तिकडूनच आला.
बरं, मग तिकडं पाठीमागं सुद्धा कुणाला धडक दिल्या का त्यानं?
अहो नाही धडक दिला, फक्त ना त्यानं गा- गाडी एकदम फास्ट आणल्यावर आमच्या रिक्षावाला काय केला, इकडे घेतला गाडी, घेतला का पुढे आला का धडकाला बघा ह्याला.
बरं.
दरम्यान मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकाचा परवाना रद्द करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
तो इन्हें ये ड्राइवर गाड़ी का दारू पिला है, इतना फास्ट आ रहा था, इन वहाँ तीन औरतों को उड़ाते उड़ाते बचा और यहाँ ला को भैया घसड़ते ला, कम से कम एक पंद्रह फुट तो उन्हें घसड़ते लेकर आया सामने से, चिल्ला रहे तो भी रुक रहा था नहीं, रिवर्स भी उसको गाड़ी लेने आ रही थी नहीं। फिर दूसरे जन लोग को गाड़ी में के ये कार्ड को लिए, उसके हाथ में से को पीछे लिए गाड़ी.
बच्चे का नाम क्या है?
वो भैया का नाम क्या है?
बबलू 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 शेख है.
बबलू करके, बबलू बबलू शेख नगर में
बबलू शेख है.
और हमारे सामने
रहता शायद.
हाँ, शास्त्री नगर में रहते,
जो है चार पांच जन को उड़ाया उन्हें.
हम यहाँ जूस पीते ठहरे थे,
शास्त्री नगर में रहते और वो बच्चा बिक्री का काम करता और बच्चा नई जिंदगी से उसको बहन को मिल को आ रहा था.
हमारे सामने जो मैं देखो मैं रुका है गाड़ी आ रहा था मैं गाड़ी देखो बजाना उसकी.
देखो कैसा करेला उन्हें, पूरा घसट के गाड़ी को देखो तुम्हें.
पूरी गाड़ी छिंदाई ले वो भैया की हाथ को पाँव को.
अच्छा, वो गाड़ी चलाने वाला जो है उन्हें ड्रिंक किया ऐसा मालूम हो रहा
बहुत
हाँ हाँ, ड्रिंक
है.
हाँ,
ड्रिंक करेला उन्हें गाड़ी चलाने वाला.
पियला है, ड्रिंक पियला है, दारू पियला.
हाँ.
गलती ड्राइवर के फुल पियला दारू, तीन चार जण उड़ाए गाड़ी.
हाँ.
देखो तुम हालत गाडी गाडी. जे आत्ता घटना घडली गुरुनानक चौकात, ते ड्रायव्हरचं लायसन रद्द झाला पाहिजे. आणि आ-
का? कारण का?
कारण काय, चौकात लई हे असतं ट्रॅफिक जाम. तो ड्रायव्हर फुल नशेत होता.
हा.
तीन चार जणाला उडवलं तिने.
कुठली गाडी आहे?
हे रातची गाडी आहे, ते मयत घेऊन जात नाही ती गाडी आहे.
हां. हां.
ती गाडीवर ड्रायव्हर ड्रिंक करत होता, फुल ड्रिंकमध्ये होता.
हम्म,
तीन चार जणांना उडवलं तिने.
हम्म,
एक तर या चौकात स्पीड ब्रेकर नाही, या चौकात लई ट्रॅफिक जाम असते.
हम्म. कुठलं चौक आहे?
हे गुरुनानक चौक आपला.
हां.
तर लायसन रद्द झालं पाहिजे. ते आपला हिट अँड रन कायदा कसं झालं होतं मध्ये, त्याप्रमाणे याचं ला लायसन रद्द झालं पाहिजे ड्रायव्हरचं, एवढी आपली अपील आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्यांनी ड्रिंक करून गाडी चालवत होता, त्यामुळे त्याचं लायसन रद्द व्हायला पाहिजे आणि जे ड्रिंक अँड ड्राईव्ह करत आहेत त्यांना कायदा लागू व्हायला पाहिजे.
हा हा कायदा लागू झाला पाहिजे सर, लायसन रद्द झाला पाहिजे. ड्रिंक करून गाडी चालवला, कुठली गाडी आहे ते बघा तुम्ही पहिला. रथची गाडी आहे, मयाची गाडीमध्ये ड्रिंक करून चालवता का गाडी तुम्ही सांगा. लहान होतं ते आमचं हे सांगत आहे. आणि स्पीड ब्रेकर तर झाला पाहिजे दोन चौकात एक, अजून काय नाही.
नाही हो मला काय.
मग कसं काय तुम्हाला समोरची ती व्यक्ती दिसली नाही का?
आता समोर आला त्याने, मी ब्रेक करतेपर्यंत गाडीवर टर्न मारला.
नाही नाही, एक मिनिट, एक एक मिनिट. त्या महिलेने सुद्धा सांगितलं, तुम्ही त्या महिलेला सुद्धा उडवत होता पाठीमागं.
हे नाही भाई.
त्या महिलेने सांगितलं की आता?
तू नशेमध्ये तुला काय समजलं नाही रे.
स्पीड ब्रेकरवर तिथं.